महत्वाचं असं या चित्रपटामध्ये दिग्दर्शकांनी आपलं एक मत व्यक्त केलेलं आहे समाजाबद्दल. बरेचसे नवीन असे विषय या चित्रपटाने हाताळलेले आहेत आणि जास्तीत जास्त फोकस या दिग्दर्शकांनी केलेला आहे, तो म्हणजे आजच्या या घडीला या समाजामध्ये असलेल्या पोटजाती या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय त्यांनी हाताळलेला आहे. म्हणून मी दिग्दर्शकाचं आणि वस्तादाचं विशेष असं या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदनसुद्धा करतो. दुसरी गोष्ट जी सुरक्षा आहे, या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हाताळलेला मुद्दा हाही खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. सोशल एज्युकेशन मुवमेंटचे ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय SP sir यांनी या चित्रपटामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका केलेली आहे, अतिशय. आणि फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे, तो विचार त्यांनी वेळोवेळी त्यांच्या त्या पात्राच्या माध्यमातून सांगितलेला आहे, वस्तादाच्या माध्यमातून. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्या गोष्टी भाषणातून कितीही व्याख्यान दिले तरी म्हणजे त्या साध्य होत नाहीत, परंतु या चित्रपटाच्या माध्यमातून त्या गोष्टी निश्चित साध्य होतील ही शेवटपर्यंत आर्थिक मदतसुद्धा आम्ही आमच्या माध्यमातून करू, असं आपल्या सर्वांना, सर्व कलाकारांना मी आश्वासन देतो. दिग्दर्शकांना सुद्धा आश्वासन देतो. आणि त्यांचे वडील कालकथित घनश्यामरावजी जमधाडे हे अतिशय पट्टीचे असे म्हणजे गायक होते, शाहीर होते. या चित्रपटामध्ये लिहिलेलं जे गीत आहे, जे गायलेलं गीत आहे, हे स्वतः त्यांनीच गायलेलं आहे आणि त्यांच्या अनेक गीतं जुन्या माणसाला माहीत आहे. निश्चितच त्यांच्याही गीताचा आपल्याला फायदा होईल समाज प्रबोधनासाठी, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्व टीमला शुभेच्छा, मंगलमय अशा कामना व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.